आम्ही मधल्या काळामध्ये चौंडीला जिथं राजमातांचा जन्म झाला त्या परिसरामध्ये गेलेलो होतो. तिथं पूर्वी अण्णासाहेब डांगेंनी काही काम हातामध्ये घेतलेलं होतं, त्याला माझ्या परीनं मला जेव्हा जेव्हा निधी देता येईल तो निधी देण्याचा प्रयत्न केला. मी त्यावेळेस तिथं गेल्यावर सगळ्या गोष्टी पाहिल्या, परंतु आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी, मी, दत्तामामा, आम्ही सगळ्या मंत्रिमंडळाने ठरवलं की हे त्रिशताब्दी जयंती महोत्सव आहे पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं, त्यांच्या नावाला साजेस अशा प्रकारचं स्मारक झालं पाहिजे. मग त्याला किती पैसे लागले तरी त्या ठिकाणी हयगय करायची नाही. आणि मग त्याच्यामध्ये आमचे राम शिंदे साहेब असतील, बाकीचे आमचे सहकारी असतील, मी त्यांना सांगितलं 4-5 चांगल्यातल्या चांगले आर्किटेक्ट जे अशा प्रकारचं उत्तम स्मारक केलेली आहेत अशांना आपण ते काम देऊ आणि त्याच्यात स्पर्धा लावू आणि त्याच्यात जे चांगलं करतील ते आपण त्या ठिकाणी सिलेक्ट करू आणि त्यांच्या स्मृती स्थळाचं जतन करण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि त्याला 661 कोटी रुपयाचा निधी आम्ही त्यांच्या चौंडीला जाऊन तिथं कॅबिनेट घेतली, तिथं 681 कोटी, हा 681 कोटी हा तिथं दिला, जाहीर केला. मी आज तुम्हाला सांगतो, ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला सांगतो, उद्याच्याला ते काम पूर्ण होत असताना शेवटी जरी 200-300 कोटी रुपये अधिकचे लागले तरी राज्याचा अर्थमंत्री म्हणून मी त्याच्यामध्ये कुठं तसूभर देखील कमी पडणार नाही, हा शब्द देखील मी महाराष्ट्राला देतो. मित्रांनो, एकंदरीतच आपण ही जयंती साजरी करतोय. पुण्यश्लोक अहिल्यादेवींना त्यांच्या अलौकिक लोककार्यातून, प्रगत पुरोगामी सुधारणावादी विचारातून राज्यकारभार त्यांनी आदर्श निर्माण केला. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या कार्याला त्यांच्या विचारांचा वारसा राज्यातलं महायुतीचं सरकार आम्ही सगळेजण सक्षमपणे आणि यशस्वीपणे पुढं घेऊन जातोय. त्यांच्या स्मरणार्थ चौंडीला जन्मस्थान असलेल्या नगर जिल्ह्याचं नाव आम्ही अहिल्यानगर हे देखील करण्याचा निर्णय घेतला आणि तशा पद्धतीनं आदेश पण काढला. बारामतीचं आमचं शासकीय रुग्णालय 1000 कोटी रुपयाचं रुग्णालय मी बारामतीकरांच्या करता आजूबाजूच्या जनतेच्या करता, त्यांचं आरोग्य उत्तम राहण्याच्या करता आणि आपल्या गोरगरिबांची मेरिटची मुलं मुली डॉक्टर व्हावीत याकरता 1000 कोटी रुपयाचं आपण शासकीय रुग्णालय इथं काढलं, त्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव देण्यात आलं. याचा आम्हाला सगळ्यांना मनस्वी आनंद आणि सार्थ अभिमान आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या कार्याचं स्मरण करत असताना त्यांनी त्या काळात दाखवलेली दूरची दृष्टी, घेतलेले निर्णय, केलेलं कार्य आजच्या राज्यकर्त्यांच्यासाठी देखील मार्गदर्शक आणि प्रेरणादायी आहे. तुम्ही पहा, अशा त्या पुण्यश्लोक राजमाता होऊन गेल्या की त्यांनी फक्त आपल्या परिसरामध्ये विकास केला नाही. आम्ही हे सगळं करत असताना आम्ही हाही विचार केलाय, जिथं राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी त्या काळामध्ये बारव केलेले आहेत, विहिरी बांधलेल्या आहेत, मंदिरं त्यांनी उभी केलेली आहेत, देशामध्ये केलेली आहेत. देशातलं मी सांगत नाही, पण महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी केलंय त्याचं जसंच्या तसं संवर्धन करण्याचं काम हाही निर्णय आमच्या महायुतीच्या सरकारने घेतलेला आहे आणि त्यालाही आम्ही मागं लागून किती दूरची दृष्टी होती याचा विचार आपण सर्व सहकारी मित्रांनी केला पाहिजे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या हिंदवी स्वराज्याचा झेंडा डौलाने फडकत ठेवला. आपल्या धैर्य, शौर्य, त्याग, पराक्रमाच्या बळावर महाराष्ट्राचा मान, सन्मान, स्वाभिमान उंचवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. जात, धर्म, पंथ, प्रांत, भाषा ह्या सगळ्या राज्यांच्या सीमा ओलांडून रस्ते, पूल, विहिरी, घाट, मंदिरं, धर्मशाळा, त्याच्यामध्ये पाठशाळा, आश्रयशाळा त्यांनी बांधल्या, पाणपोया त्यांनी त्या ठिकाणी उभारल्या, प्रशासन, महसूल आणि न्यायव्यवस्थेत सुधारणा त्यांनी केल्या, जाचक कायदे त्यांनी त्या काळामध्ये रद्द करून जनहिताचे कायदे त्यांनी केले. राजमाता अहिल्यादेवी होळकर ह्या खऱ्या अर्थाने पुण्यश्लोक होत्या, ज्याचा उल्लेख आमच्या रामहरी रूपनवर साहेबांनी केलेला आहे. त्यांच्या एकंदरीतच आपण जर पाहिलं त्यांच्या कार्यकर्तृत्वाला जात, धर्म, प्रांत, राज्यांच्या सीमांची मर्यादा नव्हती. आपल्या राज्याची सीमा ओलांडून त्यांनी लोकहिताची कामं केली. आपलं नाशिक घ्या, जेजुरी घ्या, पंढरपूर घ्या, चौंडी घ्या, अशा अनेक तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी मंदिरं बांधलेली आहे. आपण सगळेजण पाहतोय, अनुभवतोय, जाऊन दर्शन घेतोय, तिथं नतमस्तक होतोय. औंढा नागनाथाजवळ अनेक मंदिरांचा त्यांनी जीर्णोद्धार केला. अनेक नद्यांवर त्यांनी घाट बांधले. त्यांच्या लोकोपयोगी कार्याचा, प्रगत पुरोगामी सुधारणावादी विचारांचा वारसा हा पुढे नेत असताना राज्यातलं महायुतीचं सरकार हे निश्चितपणे आम्ही तिथं कुठं कमी पडत नाहीये. तिथं त्या बैठकीमध्ये देखील तुम्ही पाहिलं असेल, अनेक क्रांतिकारी निर्णय आम्ही त्यांच्या जन्मस्थळी जाऊन चौंडीला घेतलेले आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचे लोककार्याची ओळख ही आता नव्या पिढीला देखील होण्यासाठी त्यांच्या जीवनावर आधारित चित्रपटाची निर्मिती मराठीसह इतर भाषांच्या मध्ये, आम्हाला फक्त ते मराठीत करायचं नाही, महत्वाच्या आपल्या 14 ज्या भाषा आहेत त्या 14च्या 14 भाषामध्ये आम्ही त्यांचा त्या भाषामध्ये त्यांचा चित्रपट प्रदर्शित करून दूरदर्शन OTT माध्यमांच्या द्वारे जागतिक स्तरावर करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. ह्या पद्धतीनं आम्ही सगळेजण पुढे चाललोय. आता आमच्या लाडक्या बहिणीचा पण सत्कार नानांनी त्या बाबतीमध्ये केला आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी आदिशक्ती अभियान आणि आदिशक्ती पुरस्कार योजना ही आता आम्ही सुरू करतोय. यातून महिलांचा आरोग्याचा प्रश्न संवेदनशील सोडवण्यासह कुपोषण, बालमृत्यू, माता मृत्यूचं प्रमाण कमी कसं करता येईल, मुलींच्या मध्ये शिक्षणाचं प्रमाण आपल्याला वाढवता कसं येईल, लैंगिक आणि शारीरिक अत्याचाराला आपल्याला प्रतिबंध कसा घालता येईल, पंचायत राज पद्धतीमध्ये महिलांच्या नेतृत्वाचा सहभाग हा आपल्याला कसा वाढवता येईल, महिलांना आर्थिक सक्षम कसं करता येईल, अशी अनेक उद्दिष्ट साध्य करण्याचा मानस आमच्या महायुतीच्या सरकारचा आहे. अहिल्यानगरमध्ये 485 कोटी रुपये खर्च करून 100 विद्यार्थी क्षमतेचं नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तसंच 430 खाटांचं क्षमतेचं रुग्णालय आम्ही उभारण्याचा निर्णय घेतलेला आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने त्या अहिल्यानगरमध्ये ते उभं राहिलं पाहिजे अशा पद्धतीचं काम आम्ही हातामध्ये घेतलेलं आहे. खूप काही गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, बोलण्यासारख्या आहेत. आज इथं केंद्रीय लोकसेवा आयोग, महाराष्ट्र लोकसेवा आयोग ह्या ज्या परीक्षा उत्तीर्ण झालेल्या अनेक आमची मुलं मुली यांच्यासह 10वी 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील सत्कार करण्यात आला आहे. या सर्वांचं मी अभूतपूर्व यशाबद्दल अभिनंदन करतो, त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. MPSC UPSC परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींना देखील प्रशासकीय सेवेत काम करताना समाजातील शेवटच्या घटकापर्यंत योजनांचे लाभ कसे पोचतील, त्यांचं जीवनमान कसं उंचावता येईल त्या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न करावा असं आव्हान देखील मी या निमित्तानं करतो. नाना, तुझा कुठलाही कार्यक्रम असला तर तो कार्यक्रम